केशवराज मंदिर कोकणामधलं, दापोलीमधलं. तुम्ही सुपारीच्या बागेमधून त्या केशवराज मंदिराला एक साधारण 1 किलोमीटर वॉक करून जाता. केशवराज मंदिरामध्ये मंद दिव्यामध्ये काळी मूर्ती पाहता, दिवा लावलेला असतो, तेवत असलेल्या दिव्यामध्ये तुम्ही त्या केशवराजची मूर्ती पाहता. बस, that's it. त्या ठिकाणी तुम्हाला समाधी लागल्याशिवाय राहणार. इतकं सुंदर मंदिर. अशा कितीतरी जागा आहेत महाराष्ट्रामध्ये. हेच गरजेचं आहे आणि हेच लोकांनी पाहिलं पाहिजे त्या रॉ फॉर्ममध्ये. किती पटींनी कोकण सुंदर यापेक्षा. कोकणातले लोक, त्यांचं दशावतारासारखं नाटक, त्यांची संस्कृती, त्यांच्यामध्ये असणाऱ्या आदरातिथ्याची भावना, त्या लोकांबरोबर जेव्हा तुम्ही व्यवहार करू इच्छिता किंवा बोलू इच्छिता त्यावेळेला आपलेपणा तुम्हाला जाणवतो, त्याच्यामध्ये तो ओलावा जाणवतो, तो तुम्हाला इतर कुठेही जाणवणार नाही. प्रत्येक ठिकाणी उदात्तीकरण, व्यापारीकरण जाणवेल, जे महाराष्ट्रामध्ये अजूनही नाही. आणि खरंच त्या रॉ फॉर्ममध्ये जेव्हा त्या जंगलाला, त्या धबधब्याला, त्या जागेला, त्या मंदिराला तुम्ही पाहता ना, त्यावेळेला खऱ्या अर्थाने वाटतं की यस, इथे काहीतरी आहे जे मला बेस्ट वाटते.